भास्करराव जाधव साहेबांनी शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं तर आम्हाला सगळ्यांना आनंद होईल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते bhaskar jadhav यांचे पक्षातील काही नेत्यांशी वाजले असून त्यांनी थेट निवृत्तीचा इशारा दिला आहे. त्यांची नाराजी माजी खासदार विनायक राऊत आणि खासदार संजय राऊत यांच्यावर असून ती त्यांनी बोलून दाखवली आहे. यामुळे ते नाराज असल्याचे बोलले जाते. अशातच त्यांच्या स्टेटसने देखील आता खळबळ उडवून दिली असतानाच आता eknath shinde यांच्या शिवसेनेचे नेते तथा उद्योगमंत्री uday samant यांनी bhaskar jadhav यांना एक सल्ला दिला आहे. तसेच त्यांनी शिवसेनेची ऑफर दिली आहे. यामुळे कोकणात आता राजकारण ढवळून निघाले आहे. bhaskar jadhav यांनी नुकताच एका मुलाखतीवेळी राजकारणातून निवृत्ती घ्यावीशी वाटते असं वक्तव्य केलं होतं. ज्यानंतर त्याचे शिवसेनेतील अंतर्गत वाद सुरू असल्याची चर्चा सुरू झाली होती. तर त्यांचा रोख खासदार संजय राऊत यांच्याकडे होता. पण यानंतर जाधव यांनी आपल्या नाराजीच्या चर्चांवर प्रतिक्रिया देताना या चर्चा अर्थहीन आहेत असं म्हटलं होतं. या चर्चेवरून uday samant यांनी भाष्य केले आहे. सामंत यांनी जाधव यांच्यासारख्या नेत्याने निवृत्तीचा विचार करणे बरोबर नाही, हा टोमणा नाही तर आपली खरी भावना असल्याचे सामंत म्हणाले होते. bhaskar jadhav माझ्यावर टीका करत असतात, पण ते माझ्यावर नाही तर मातोश्रीचा राग काढत असतात. मला हे माहीत आहे, मी त्यांच्या जवळचा असल्यानेच ते ऐकून घेतो, म्हणूनच ते राग काढतात. bhaskar jadhav मातोश्रीवर प्रचंड नाराज असून त्यांनी खुल्या मनाने उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं नेतृत्व स्वीकारावं, तसे झाल्यास आम्हाला मोठा आनंद होईल असे म्हणत एक प्रकारे सामंत यांनी शिवसेनेची ऑफरच bhaskar jadhav यांना दिली आहे. आता या सर्व प्रकरणावर तुम्हाला नेमकं काय वाटते, तुमचं नेमकं मत काय, हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.